महामार्ग पोलीस केंद्र बोरघाट येथील अधिकारी आणि कर्मचारी वर्गाने घेतले आपत्ती व्यवस्थापनाचे धडे. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर आपले कर्तव्य बजावत असताना एखादा अपघात झाल्यास अपघातग्रस्तांना कशा पद्धतीने मदत करावी, वायू किंवा रसायन गळती झाल्यास कोणत्या उपाययोजना राबवाव्यात, सर्वात महत्त्वाचे म्हणजे कृत्रिम श्वासोच्छ्वास कसा द्यावा या बाबींचे प्रशिक्षण देण्यासाठी अपघातग्रस्तांच्या मदतीसाठीची सामाजिक संस्था टाटा स्टील लिमिटेड आणि life gear Safetech private limited यांच्या माध्यमातून शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात महामार्ग पोलीस केंद्र बोरघाटमधील पोलीस अधिकारी आणि अंमलदार, महाराष्ट्र सुरक्षा बलाचे जवान आणि खालापूर टोलनाका येथील कर्मचाऱ्यांचा सहभाग होता. डॉक्टर सुरेश कुमार मेखला, अप्पर पोलीस महासंचालक, वाहतूक, महाराष्ट्र राज्य यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय तानाजी चिखले, पोलीस अधीक्षक, महामार्ग पोलीस, रायगड परिक्षेत्र, माननीय घनश्याम पलंगे, पोलीस उपाधीक्षक, रायगड विभाग, भरत शेडगे, पोलीस निरीक्षक, पनवेल आणि माननीय अनिल शिंदे, पोलीस उपनिरीक्षक, महामार्ग पोलीस केंद्र बोरघाट यांनी या शिबिराचे आयोजन केले होते. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरील खालापूर टोलनाक्याजवळ मुंबई बाजूस असलेल्या ट्रक ट्रान्सपोर्ट येथील सभागृहात हे शिबिर संपन्न झाले. गुरुनाथ साटेलकर, धनंजय गीत, पंकज बागुल, सौरभ गरत, अमोल कदम आणि हरदीप सिंग यांनी प्रशिक्षकाच्या भूमिकेत सर्वांशी संवाद साधून शंकांचे निरसन करत प्रशिक्षणार्थी प्रात्यक्षिक देखील करून घेतले. महामार्ग पोलीस केंद्र बोरघाटचे पोलीस उपनिरीक्षक संजय हेमाडे आणि गजानन म्हात्रे यांनी या शिबिरात सहभागी झालेल्या प्रशिक्षकांचे स्वागत केले, तर पोलीस उपनिरीक्षक अनिल शिंदे यांनी सूत्रसंचालकाची भूमिका पार पाडली. अत्याधुनिक उपकरणे आणि हाती असलेल्या संसाधनातून आपत्कालीन परिस्थितीवर नियंत्रण आणण्यासाठी या शिबिरातून जुजबी माहिती आणि मिळालेले प्रशिक्षण स्वसंरक्षणासोबत महामार्गातील इतर घटकांना देखील फायद्याचे ठरेल, असे मत प्रशिक्षणार्थींनी व्यक्त केले. अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी नवे पर्व या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.